हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं भाऊ बहिणींचं? तर मित्रांनो, झालं का सर्वांचं चहा पाणी? आमचा चहा पाणी बघा चाललाय पावसात.
मुसळधार पाऊस भावा बहिणीला, मुसळधार सगळा भिजलोया.
हा गाराटलो मायरे बी गाराटले हो का मायरे. हा फलटणला गेलेलो शॉपिंग करायला, योगिताच्या इकडे आलतो तरी तिला म्हणतोय बरं का आबाळ भरलंय, परत त्याला जाऊ तर म्हणले उद्याच्याला मला कामाला जायचंय. आवाज येतोय का नाही आता मला पण काय करायला.
लय पाऊस चालू आहे भावा बहिणींनो, मोकार.
हो लय भिजायला लागल्यावर मग गाडी इकडे साईडला उभा केली हो का.
आणि मी बी कुठे आली नवीन ड्रायव्हर.
हा नवीन ड्रायव्हर बी आलाय, ड्रायव्हरला ऐकाय बी यायला अरे काय कळायला बी.
नाही मला आलतं की ऐकायला, ऐका आता मग तिथं गाडी
हा हो का कसला पाऊस चालू आहे बघा, बेफाम.
सगळं भिजतोय. काय लय पाऊस लय जोरात झालाय.
मी पण भिजलो या, एवढं डेअरीचं तेवढं राहिलंय वाढलं, माहेर पुढं बसलेली.
मला तर काहीच नाही. दगड दगड लागल्यावानी लागतंय तोंडावर रपट रप गाडी चालवताना.
कसं काय पाऊस लय मोठा या,
लय मोठा पाऊस लय.
तेव्हा कसला पाऊस आहे का, मोठ्या गाड्या सुद्धा जमान्यात जात होत्या.
पण असल्या पावसात गाडी आणली का नाही मी?
मायरो आपल्या संघ असल्यामुळे भावा बहिणीनं मी पण रिक्स काय घेतलेलं नाही, गाडी आपली साईडला घेतली लगेच. आहे का नाही? ती नाही भिजली बरं का, काय नाही भिजली.
बाहेर बाहेर लपवत घेतली पदराच्या.
हा
तुम्ही काहीच नाही भिजला.
हा नाही भिजलो, बघा हिरवा झालंय.
आम्ही पाऊस वाढला गेला की गाडी दाबली.
पाऊस वाढला की थांबलोय आम्ही.
मी नाही भिजलेला का?
मी हिला म्हणलं पुढं गेला की म्हणलं पाऊस लय मोठा आहे तो मला कळेल.
लय हळूहळू आला.
आता वरच्या आवाज यायला लागला रप रप की मग आम्ही गाडी साईडला घेतली.
ए, पण गाडी चालवताना तोंडावर किती लागतंय, समोर तर काहीच दिसत नाही.
काय मायरो कशी करायची अशी अशी म्हणलं मायरे
मोर काही
कपडा कसं पाहिजे असेल.
कसला पाऊस आहे बाबा बहिणी हो काय
पाऊस आहे बाई.
असं तरी चंद्र तिकडं दिसतोय का? लाल काय झालंय ते?
अगं
थांबलोय पेट्रोल पंपावर आता, तिथं चहा नाश्त्याचं हॉटेल आहे.
बंद आहे हॉटेल बी बंद आहे का?
हा हो चहा प्यावा म्हणलं होतं कडक कडक बरं का आतल्या पावसात, पण कशाचं काय,
असं मटण शिजवायचं.
कसं शिजवायचं तसं शिजवायचं.
एवढं काय तरी जमाल
नाही नाही उलट असल्या मोसम मध्ये तर मटण खावं लागतं, त्याचं काय असतं.
तर त्याला काय करायचं रे?
कपडे एकतर वाळत नाही, ती कपडे वाळाय जागा तर आहे.
आता कपडे राहणार आहे ती वय नीट घरी जास्त वर.
गार लागायला लागलं बाबा.
काय लय मोठा पाऊस आहे मित्रांनो लय.
येतो पदराच्या.
हो हो,
बघा
माझा पदर डबल टिबल येऊन गार लागत नाही.
अगं तुला गार तरी लागत नाही, पण मी तर आखाव भिजलोय हो, पॅन्ट भिजली समजत भिजली.
मला तर लय थोडं वाजून यायला लागले.
मला तर टेन्शन आलं, गाडी कशी चालवू म्हणलं आता मी. पण चालवली आणली निम्यात तर आलोय आता.
आलोय तरी जवळ जवळ.
पेट्रोल संपलं तर पेट्रोल टाकलं.
आम्ही तर पेट्रोल बी बघितलं नाही, काहीच नाही. तर चला चला
माझा झिरो काटा आता निम्यातच अडकून बसावं लागला असतं, तुम्ही पोचला असता घरी.
चला म्हणलं आपलं. कोणी इकडं आपलं गाड्या लावल्या. बघा कसला पाऊस आहे तिकडं, असा पाऊस आहे म्हणल्यानंतर म्हणलं तिकडं आपलं साईडला बसावा. वाऱ्या कावराचं म्हणलं भावा बहिणीनं कसं आहे, लेकरो बाळ आपल्या संग आहे म्हणल्यानंतर.
पडतंय पडतंय.
होय मायरो,
बाहेर आकडली.
कसं वाटतंय? हा <laughs> कसं वाटतंय?
लय गार लागायला लागले ह्या पदरात.
हा हो आ कसं वाटतंय?
गार लागतंय.
हा <laughs>
काय तुझा
आहे की पर टाकायला भिजलं की आपण. आता तर गारच लागायला लागलं हव्यानं.
लय गार लागायला लागले. लय गार लागायला लागले.
पाऊस उघडत नसतो लवकर तरी.
शॉपिंग पडली महागात.
मग काय तरी बी चाललीच होती की अजून शॉपिंग.
अर्ध्या तिथं थांबलेलो आपण, भिजलो नुसतं आपण.
पाणी उडायला लागलं कॅमेरावर मित्रांनो,
गाडीचा फोक्स केवढा आहे बघितला?
तरी दिसत नसल.
मला तर काही दिसत नव्हतं मूर्ख गाडी चालवताना. ते डोळ्या सटर सटर गारा गारा लागला सारखं डोळा तोंडावर लागायचं.
मोठी गाडी असल्या वेगळं असतं, पार्किंग याच्या लावून जाया येतं गाडीला.
म्हणजे आताच कुठं शरी शिकली बारकी गाडी,
ए बाबा होते की मोठे मोठे होते तेव्हा भाऊ बहिणी नव्हतं काय वाटत होय.
रडत पडत पडत.
इथं या की तिथं हवा लागते.
कमी व्हायला तरी अजून कमीत कमी अर्धा तर अर्धा पाऊण तास तर लागल बाबा. ते आपला गामज्या घेतला आपला डोक्याला बांधला, मायरूच्या डोक्याला रुमाल बांधला, चलो म्हणलं.
हा, सावन को पाणी मायरूला गाणं आठवलं, बादल बारूस.
बादल बरसा बिचोली सावन को पानी, फीका फीका मौसम है चढती जवानी.
सावन को पाणी. ज्या त्या मोसम मध्ये भाऊ बहिणींना आनंद घेता येतो. आता पावसाला आपण भिजू, पण पावसात भिजल्यावर एक वेगळाच आनंद असतो. <laughs> लय गार लागायला लागलंय.
असतो पण आता गार लागतंय
आम्हाला माझी तर आवडीचं लय पाऊस आहे, पण मी नाही आता भिजणार.
नाही भेटती, लय भारी वाटतंय.
<laughs>
मायरे गाणं म्हण बरं. हा ए इकडे ये, का कुठं चाललंय
इथं ये बाळा इकडे.
ए इकडे ये, इकडे.
शाळा आहे का?
पोरगी भिजायला तिला इकडे घ्या, इकडे.
इकडे ये,
लय आहे भिजायला, घरी गेल्या भिजायचं.
लय भारी वाटतंय. गाणं म्हण गाणं, मावशांना काकांना गाणं म्हणून दाव.
बादल बरसा.
हा, चल.
दवाखाना बी राहिला, समजच राहिलं. <laughs> कशाचं काय
पाऊस आला तर काय करायचं?
नाही रे बाबा. हा हा टिकल्यावर हाय बघ तिचं ध्यान.
कुठे तुझ्या टिकलं ते बी माहित नाही.
पाऊस तरी भरपूरच अजून भाऊ बहिणीनो हाया, अजून काय कमी झाला नाही का, पाणी पाणी झालेलं आहे समजा.
आहे का?
कमी आलाय, कमी आलाय.
थोडासा आलाय कमी, पण अजून म्हणावा असा कमी झाला नाही. तळ झालं, तळ नुसतं.
पडल्या
हवेला उभा राहिला.
या
गार आपट येड्यावानी. हे असं असं कुठे गद्दारी करताय? पाऊस पावसाने गद्दारी केली भावा बहिणीने आमच्यावर.
माणसाला ऊन बी सण व्हायना, पाऊस बी सण व्हायना.
ती उन्हाचं बसायचं येत आहे झाडाखाली, पण पावसाचं कुठं जायचं?
पावसाचं कोण असं धरून बसायचं, पत्र शेड बेड
विजा विजा वाराचं बी असतं ना पावसाचं.
लोखंड धरून बसायचं म्हणजे येज येत नाही.
ए लोखंडा
हम्म झाडाखाली थांबायचं नाही फक्त पावसाचं.
त्याला कमी आलाय तर जाऊ
नाही बाबा थांब, असं तसं हेच झालंय की
नाही भिजलोय आपण असं नाही तसं त्यात काय विषय नाही बरं का.
मग काय थोड्यासाठी कशाला उगा. अजून एक अर्धा भर तास अगोदर निघलो असतो तर आपण गेलो असतो घरी.
आपण आलोयच का अर्ध्या तास निघायला.
नाही नाही, अर्धा भर तास जेव्हा चालू झाला होता पाऊस. पाऊस उशीर आहे, अंगावर काळं पण काढते अर्धा तास आहे.
सारे गम पदनीसा.
वनसी पदनिसा बारे मामा नगा नाव डोडा नी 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 लकडा.
तिला कसं गार लागायला लागले की इथली जवळ ही जायला गार लागली की इथली जवळ.
मायरेला सर्दी ही येणार बघ,
हिनं तर नरड सुद्धा आवळून घेतलं या,
मायरेला सर्दी ही येणार
आणि
मायरेला.
तरी तिला पावसात भिजायची हवस आहे की अजून.
लय हवा आहे. गार लागायला लागल्या कसं येते ना तर एवढं डोकं नाही भिजली.
आता माझी गाडी सुद्धा चालू वाटा नाही मला.
आता तर लय गार लागणार आहे हवेनं.
ती रस्त्याकडे बघितलं की कोरडा पडतोय मला, कशी गाडी काढावी पर्यायच नाही.
कसं काढायचे तसेच काढायचे. अजून काय मित्रांनो कमी आलेला नाही पाऊस का बघा. हा
कशाला घरात बसलेलो आलोय आपण.
असं किती नग नग म्हणल्यापासनं उद्या जाऊ म्हणल्यापासनं नाही नाही उद्या कामाला मी जायचे.
किती भारी बसतो आपलं.
बाबा नाही, पप्पा नाही.
असलं मोठं मोठं ट्रक आल्या तर केवढीशी जागा राहते ना जायला.
राहते मग. आता तर लाईट सुद्धा दिसत नाही डांबरेवर पावसाने. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये. घ्या तवर सर्वांनी काळजी. Bye bye.
Bye bye.